जय शिवराय मित्रांनो, आज आपण करणार आहोत रायगडची सफर. तर इथे आम्ही सकाळीच 5 वाजता निघालो होतो घरातून आणि इथे कर्नाळाला पोचेपर्यंत उजडलं होतं, त्याच्यामुळे ते इथे माकडं काही दिसत होती आणि मस्त असं छान सगळीकडे ग्रीनरी झाली होती, सगळीकडे हिरवं वातावरण झालं होतं. एकदम सकाळी सकाळी फ्रेश हवा येत होती आणि खूप प्रसन्न, खूप मस्त वाटत होतं. त्यानंतर इथे आम्ही ब्रेकफास्ट करायला थांबलो होतो. खूप हॉटेल मोठं होतं पण ब्रेकफास्ट काही ओके ओके होता. इथे आम्ही सकाळचा ब्रेकफास्ट केला आणि इथून आम्ही निघालो ते डायरेक्ट गडाच्या दिशेने. तर इथे जाता जाता एक छोटीशी कमांड होती, तिथे आम्ही लेफ्ट घेऊन या कमानीतून आतमध्ये गेलो आणि जाताना फर्स्ट एवढं छान वाटत होतं. रस्ता छोटा होता थोडासा. त्यानंतर आम्ही इथे जिजामाता यांची समाधी इथे भेट दिली, त्यांचं दर्शन घेतलं. रायगडच्या पायथ्याशी पाचड या ठिकाणी जिजामाता यांच्यासाठी महाराजांनी राजवाडा बांधला होता. त्याच्यानंतर इथे आम्ही दर्शन घेऊन आम्ही पुढे जायला निघालो गडाच्या दिशेने. गडाकडे जाताना तुम्हाला वळणावळणाचे रस्ते आहेत, त्याच्यामुळे तुम्ही गाडी थोडी हळू चालवा, कारण की इथे जागोजागीच वळण आहे, टर्न आहेत. त्यानंतर इथे आता आम्ही फायनली पोचलेलो आहोत. आम्ही ट्रॅकिंगचे कपडे घातलेच होते, कारण की आम्हाला गड चढायचं होतं. कम्फर्टेबल असे आम्ही कपडे घातले होते. त्यानंतर इथे आम्ही शॉपवर गेलो, झेंडा वगैरे घेतला, पोरांसाठी जर्सी घेतली आणि थोडं एनर्जी ड्रिंक म्हणून कोकम सरबत, लिंबू पाणी घेतला, चॉकलेट्स घेतल्या आणि आम्ही आता वरच्या दिशेने जाण्यासाठी निघालो. इथे दुकानं आहेत, तुम्हाला घ्यायचं असेल तर झेंडे वगैरे इथे भरपूर दुकानं आहेत. त्यानंतर आम्ही इथे पायथ्याशी पाया पडून, फर्स्ट पायरीला पाया पडून आमची सुरुवात केली रायगड चढायला. छत्रपती शिवाजी महाराज की जय अशी घोषणा करत आम्ही पुढे निघालो रायगड चढण्यासाठी. कल्याण टू रायगड 185 किलोमीटर आहे आणि तुम्हाला 5 तास 38 मिनटं लागतात. जसं तुम्ही गाडी चालवाल, ट्रॅफिक चालवाल, त्याच्यावर सर्व डिपेंड आहे. तर चला आपण जर्नी सुरू करूया. गडावरती जाण्यासाठी दोन मार्ग, एक रोपवे आणि दुसरा म्हणजे पायी. म्हणजे तुम्ही 5 मिनिटात जाऊ शकतात आणि दुसरा पायी जाऊ शकतात. पायी चालण्यातच खरी मजा आहे. डबे तुम्हाला लागतील ते बघायला भेटेल आणि चालण्यात ही वेगळीच मजा असते. त्याच्यामुळे आम्ही डिसाईड केलं की चालतच जायचं. चालताना थोडासा तुम्हाला दम लागेल तर पण मजा भरपूर येते, तुम्हाला खूप मजा येते वरती जाता जाता. भरपूर स्टॉल वगैरे आहेत, पाणी, लिंबू पाणी, सरबत हे घेण्यासाठी. आणि इथे आम्ही काठी पण घेतली होती, कारण की चढ असल्यामुळे थोडा दम लागत होता.
इथे त्याच्यामुळे हा दुसरा धबधबा लागला आम्हाला. आणि इथे जे हे पाणी जे वाहत होतं एकदम थंड पाणी होतं, छान पाणी होतं. इथे आम्ही फ्रेश झालो, जरा तोंडावरून पाणी मारलं आणि पुन्हा रायगडकडे जायला निघालो. आता आम्ही जवळपास रायगडच्या इथे पोचलोच होतो. इथे दोन बुरुज दिसत आहेत आणि आता आपल्याला मुख्य दरवाजा लागणार आहे. तिथून खरी मुख्य दरवाजाची एंट्री आहे. दरवाजा सरळ नसून वाकडा झिगझॅग मार्गाने बांधला गेलेला आहे. तसेच दरवाजाची रचना अशी आहे की शत्रूला सरळ आत प्रवेश करता येत नाही, तो वाकडा आहे, त्यामुळे तोफे गोळा किंवा हत्ती थेट आदळू शकत नाहीत. असे सांगितले जाते की इथे छत्रपती शिवाजी महाराज स्वतः उभे राहून आपल्या पाहुण्यांचे स्वागत किंवा शत्रूचे परीक्षण करत असत. गोष्ट म्हणजे दरवाजाच्या दगडावर आजही तोफा व शस्त्राचे ठसे दिसतात, जे त्या काळातील युद्धाची साक्ष देतात. जर तुम्ही रोपवेने गेला तर तुम्हाला हा मुख्य दरवाजा बघायला मिळणार नाही, त्यासाठी तुम्हाला चालतच यावं लागेल मुख्य दरवाजा बघायचा असेल तर. त्यानंतर मुलांना भूक लागली असल्यामुळे आम्ही पहिले जेवायला वरती एका ठिकाणी गेलो आणि मस्तपैकी छान असं तिथे घरगुती जेवण होतं. तिथे तुम्हाला छान छान गरम गरम भाकरी, पिठलं, खूप छान जेवण होतं आणि पिठलं भाकरी असल्यामुळे, गरम गरम असल्यामुळे खूप टेस्टी होतं आणि खूप छान वाटलं खाऊन. तिथे आम्ही 10-15 मिनटं आराम केल्यानंतर पुन्हा आम्ही गडाच्या दिशेने, समाधीच्या दिशेने जायला निघालो. आणि क्लायमेट एवढं छान झालं होतं की जसं काही धुकेच तिथे पसरलं होतं, धुक्याची चादर पसरलेली होती आणि एवढं फ्रेश वाटत होतं या वातावरणामध्ये, कारण की आम्ही भर उन्हामध्ये चढत होतो आणि उन्हामध्ये खूप थकवा जाणवत होता. पण जेवल्यानंतर, आराम केल्यानंतर खूप छान वाटलं आणि आम्ही आता पुन्हा त्याच मूडमध्ये महाराजांच्या पाया पडायला, नतमस्तक होण्यासाठी आम्ही तिथे गेलो. रायगडावर हे एक मंदिर आहे, याला जगदीश्वराचं मंदिर असं म्हणतात. हे शंकराचं मंदिर आहे. हे मंदिर तुम्ही लांबून बघितलं तर तुम्हाला मस्जिदीसारखं दिसेल. असं का बांधलं असेल महाराजांनी? का? कारण की शत्रूंनी डायरेक्ट ह्याच्यावर हल्ला करू नये. रायगडावर हल्ला केला तरी या पिंडीवर हल्ला करू नये शत्रूंनी, म्हणून हे असं स्ट्रक्चर केलं. हिरोजी इंदलकर यांनी रायगडाची निर्मिती केली, पण त्यासाठी कोणतीही पदवी, सोनं, नाणं, देशमुखी किंवा इनाम मागितला नाही. त्यांनी फक्त एक पायरी मागितली, जिथून शिवराय जगदीश मंदिरात जात असत आणि त्या पायरीवर चरणधूळ लागावी हीच त्यांची इच्छा होती. इथे आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीचं दर्शन घेऊन आम्ही टकपक टोकाकडे जायलासाठी निघालो.
जाताना जरा खाली सांभाळून नीट बघून चला, कारण की अनेक जीवजंतू आहेत. याला गोम म्हणतात. ही जंगली गोम आहे. ही दिसली आणि एकदम वेगळंच वाटलं मला. मी फर्स्ट टाईम बघितलं. त्यानंतर आम्हाला इथे टकमक टोकाकडे जाण्याचा मार्ग दिसला आणि आम्ही फायनली टकमक टोकाकडे जाण्यासाठी निघालो. हे टकमक टोक आहे. इथून 2500 फूट खाली खोल दरी आहे. महाराजांच्या काळात कोणी गुन्हा केला तर त्यांना याच्यावरून कडेलोट केला जाई. आम्ही ऑक्टोबर महिन्यात गेलो होतो, म्हणजे पावसाची एंडिंग आणि थंडीची सुरुवात झाली होती. त्याच्यामुळे वातावरण खूप छान झालं होतं. इथे दाट धुके पसरलेलं होतं आणि ती फ्रेश हवा आम्हाला लागत होती. त्याच्यामुळे आम्ही खूप फ्रेश होत होतो. तिथे गेल्यानंतर आम्ही फोटो वगैरे काढले, पण जाताना तुम्ही तिकडे सांभाळून जा, एकदम खाली टोकाला जाऊ नका. त्याच्यानंतर इथे अभिने फोटोशूट केला आणि ह्याच्यानंतर आम्ही जाणार होतो त्या काळातील मार्केट बघण्यासाठी. इथे ह्याला बाजारपेठ असं म्हणतात. त्या काळात इथे बाजारपेठ भरत होता. त्यानंतर ह्या दुकानाला प्रत्येक नावं दिलेली आहेत आणि पुढे जे दुकान आहे त्याच्यावर नागाचं शिल्प आहे. या कर्नाटकवरून रायगड किल्ल्याचे प्रमुख हे होते. पूर्ण मार्केटला ह्यांचाच माल पूर्ण हे होलसेलर होते. त्याच्यामुळे राजाने त्यांना विचारलं की तुम्हाला काय बक्षीस पाहिजे, तर ते म्हणाले की माझं दुकानाला माझं नागाचं एक चित्र काढा का जेणेकरून लोकांना येणारा समजेल की हे माझं दुकान आहे. त्यानंतर आम्ही रायगडावर राजा कुठे आंघोळ करायचे, त्यांचा बाथटब कुठे होता हे बघितलं. परत त्यांच्या 7 राण्या होत्या, त्यांचं घरं कुठे होती, त्यांचं महाल कुठे होतं हे बघितलं. आणि त्याच्यानंतर इथे आम्ही बघणार होतो आता हे धान्याचे कोठार आहेत. इथे त्या काळी धान्य साठवून ठेवत असत. त्यानंतर आपण बघणार आहोत की त्यावेळेला टॉयलेटची रचना कशी केलेली होती. प्रत्येक राण्यांच्या महालामध्ये त्यांची टॉयलेटची अशी सेपरेट व्यवस्था होती. इथे तुम्ही बघाल का ही अशी छोटीशी फट आहे, इथून अशी त्यांनी व्यवस्था केली होती. त्यानंतर इथे बघणार आहोत शिवाजी महाराजांची गुप्त खोली. या खोलीमध्ये त्यांनी अनेक डिसिजन वगैरे घेतलेले आहेत, आपल्या मावळ्यांसोबत मिटिंगी वगैरे केलेल्या आहेत. त्यानंतर आपण बघणार आहोत प्रथम रायगडावर हल्ला कुठून केला. ही समोर तुम्हाला ती टेकडी दिसते, धुक्यांमुळे दिसणार नाही. त्या टेकडीवरून फर्स्ट रायगडवर हल्ला करण्यात आला होता.
त्याच्यानंतर आपण जाणार आहोत सिंहासन बघण्यासाठी आणि इथे आम्ही राजांना मुजरा केला आणि सिंहासन बघितले. त्याच्यानंतर आरुषनेही मुजरा केला आणि खूप छान वाटत होतं शिवाजी महाराजांच्या इथे येऊन. आणि आता फायनली आमची गडाची सफर पूर्ण झाली आणि आम्ही आता जायच्या मार्गाने निघालो होतो. खरं तर जावंसं पण वाटत नव्हतं. त्या आठवणी पुन्हा मनाला ताज्या करून गेल्या. असं वाटत होतं जेणेकरून हे सगळं काल परवाच घडलेलं आहे. जय शिवाजी, जय महाराज मित्रांनो. आणि पुन्हा जर तुम्हाला माझे असे नवीन नवीन व्हिडिओ बघायचे असेल तर मला फॉलो करा, सबस्क्राईब करा. Okay, thank you.
आमच्या राजानं दिलं या दान राखू आम्ही र.
आमच्या राजानं दिलं या दान राखू आम्ही.